अर्पिता, ही कावळा चिमणी आणखी झालं तर ती बऱ्याच प्रकारचे पक्षी असतात का?
काय? हा.
त्यांना उन्हाळ्यात गरम कसं होत नसेल गं? हवेत तरंगते ते म्हणलं त्यांना ऊन कसं लागत नसेल मी म्हणतो.
ती काय माहिती का तुमच्या काय बसते ती काय?
मग काय करते ती?
भरा भरा उडते, त्यांचंच वारं त्यांना सरत नाही आणि कधी त्यांना ऊन लागायचं.
आग पण बाहेर गेल्या ऊन लागतंय आपल्याला म्हणल्यावर वारं पण लागतंय की आपल्याला पण त्यांना पण.
जणू जणू काय पाट्यानं वारं गेले आणि बका बक बका बक असं वारं घेत जाते ती.
हा.
हा.
मी काय म्हणतोय, अं, समज एखादा पक्षी बर का असा नुसता थांबला असा तर त्याला किती ऊन लागेल?
हम्म. हम्म. त्याला ऊन लागलं असतं ते थांबला असता का?
म्हणजे ऊन लागत नाही म्हणून थांबते काय पक्षी मग?
त्यांना पण लय जोर आहे, तारवर चढून बसते ती वर.
हं. मग मला काय म्हणायचंय, ती अशी उन्हात थांबते ती बरोबर का?
हम्म.
त्यांना काय तर फायदा होत असेल उन्हात थांबल्यावर. हा.
त्यांना आंघोळ केल्या वाटते उन्हात थांबल्या.
हा, त्याच्यामुळे ते उन्हात थांबत असतील बघ अर्पिता. मग
हाटकुरी असते तुमच्या.
काय झालं, मी काय केलं?
शेळ्या पण बघा उन्हातच बसते त्या.